महाराष्ट्रस्तरीय ऑलिम्पियाड संगणकीय स्पर्धेचा यशस्वी विद्यार्थ्यांचा श्री कम्प्युटर यांचे आयोजन करते चौधरी सर यांच्या वतीने आताच अनेक मान्यवर मंडळीच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आलेलं आहे. दरम्यान या ठिकाणी आपण बघू शकता, शाळकरी विद्यार्थी उपस्थित आहेत, त्यांना नेमकंच या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यात आलेलं आहे. ही स्पर्धा कशाची असती, काय असती आणि विद्यार्थी आणि पालकांनी यातून काय बोध घ्यावा आणि यातून काय साध्य होणार आहे, यासाठी आपल्यासोबत काही विद्यार्थी आहे, तसेच या ठिकाणी चौधरी सर देखील आहे, तसेच या ठिकाणी काही पालक मंडळी आहे, यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
सोळंके.
अच्छा, कोणती परीक्षा दिली आपण?
मॉम मॅथ ऑलिम्पियाड.
ऑलिम्पियाड. कोणत्या वर्गात आहे तू?
आठवी.
बरं, काय असते त्या स्पर्धेमध्ये?
ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असतात. आपण ज्या इयत्तेत शिकतो त्या इयत्तेचा सिलेबस असतो आणि ही परीक्षा ऑनलाईन माध्यमात सोडवता येते.
याच- आता याच्यात तुम्ही यशस्वी झाल्यानंतर तुम्हाला त्याचा काय फायदा होणार?
बक्षिसं मिळतात आणि आपल्याला एक किट मिळते आणि आपल्याला कळतं की ती परीक्षा नेमकी कशाची आहे आणि काय आहे त्या परीक्षा.
या परीक्षा यशस्वी करण्यासाठी तुम्हाला कोणी मार्गदर्शन केलं होतं?
अ, श्री संगणक कक्षाने.
अच्छा, चौधरी सरांनी.
हम्म.
विद- इतर विद्यार्थ्यांना काय सांगू इच्छिते तू?
या परीक्षेला बसा आणि या परीक्षेचा अ, लाभ घ्या आणि ही परीक्षा अत्यंत सोपी असते आणि बस.
काय नाव बेटा तुझं?
श्रीराम बाबासाहेब लाखाडे.
अच्छा, कोणत्या शाळेत आहे?
बालक मंदिर.
अच्छा, बालक मंदिरमध्ये. कोणत्या वर्गामध्ये?
पाचवी.
अच्छा, कोणती परीक्षा दिली बेटा?
कॉम्प्युटर.
अच्छा.
कल्याणी विजयकुमार गीते.
वर्ग?
सातवी.
शाळा?
जवाहर विद्यालय जिंतूर.
आता कोणती परीक्षा यशस्वी झाली आपण?
M K C N math olympiad moment.
कधी दिली होती परीक्षा?
Mom एका महिन्या पहिले.
अच्छा, काय असते या परीक्षा?
या परीक्षेमध्ये आपल्या सिलेबसचे प्रश्न असतात, ते बी अत्यंत सोपे, ते तुम्हाला सोडवायचे असतात कम्प्युटरच्या माध्यमातून आणि जर तुम्ही ते सोडवले आणि तुमचा जर नंबर आला तर तुम्हाला आकर्षक अशी बक्षिसे मिळतात.
ते उदाहरण काय देऊ शकते, कोणते कशा नमुन्याचे प्रश्न येतात?
जसे तुमच्या म्हणजे चॅप्टर्स असतात ना, जे त्याच विषयी आपल्या सिलेबसमध्ये सगळे प्रश्न जे पुस्तकात असतात तेच.
म्हणजे आपल्या सिलेबस मधलेच प्रश्न असतात. म्हणजे अच्छा, जे वर्गामध्ये शिक्षण होते आपले त्याच्यावरच आधारित ऑनलाईन परीक्षा होत असते.
हो, त्याच्यावरच आधारित असतात. हो.
अच्छा, इतर विद्यार्थ्यांना काय सांगू इच्छिते तू?
मी इतर विद्यार्थ्यांना सांगू, अत्यंत सोपी परीक्षा आहे, तुम्ही बी द्या आणि तुम्ही बी आकर्षक बक्षिसे जिंका. धन्यवाद.
श्रेया मारुती घोडे.
घोलबी. वर्ग सहावी.
सहावी.
शाळा?
जवाहर विद्यालय जिंतूर.
कोणती परीक्षा दिली आपण?
मॅ मॅथ ऑलिम्पियाड मॉम.
किती मार्काची परीक्षा होती?
शंभर.
शंभर मार्काची. काय असते त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये हे आपल्या आपल्या सिलेबसमधलेच हे असतात क्वेश्चन.
प्रश्न, क्वेश्चन्स. अच्छा अच्छा. आणि यशस्वी विद्यार्थिनी कल्याणी याचे पालक या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं याबाबत काय म्हणणे ते पाहायचं आपल्याला.
महाराष्ट्र मिशन ऑलिम्पियाड अर्थात मॉम ही परीक्षा एम के सी एल द्वारे मागच्या वर्षी ही मॉम ही परीक्षा आम्ही श्री कम्प्युटर या ठिकाणी दिली होती. माझ्या मुलीनं कुमारी कल्याणी विजय कुमार गीते हिने ही परीक्षा दिली होती. मागच्या वर्षी ती जिल्ह्यामध्ये डिस्ट्रिक्टमध्ये फर्स्ट आलेली होती आणि या वर्षी सुद्धा संतोष सरांनी सांगितलं होतं की मॉमचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. त्या अंतर्गत आम्ही यावर्षीही ही परीक्षा माझ्या मुलीनं दिली आणि जिल्ह्यातून द्वितीय क्रमांक तिला मिळाला. यामध्ये श्री कम्प्युटर आणि त्याचबरोबर तिनं जो अभ्यास केलेला आहे त्या त्याचं फळ मिळालेलं आहे. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावं. ही जी परीक्षा आहे ती ऑनलाईन परीक्षा असल्यामुळं तुम्हाला संधी मिळती, ऑप्शन्स असतात आणि चार ऑप्शन पैकी करेक्ट ऑप्शन तुम्हाला निवडायचा असतो. आकर्षित बक्षीस असतं. गेल्या वर्षी माझ्या मुलीला एक छोटी लॅब प्रयोगशाळा एक मिळालेली होती आणि यावर्षी सुद्धा तिला एक चांगलं आकर्षक बक्षीस हे मिळालेलं आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांनी संगणकीय कौशल्य, संगणक हाताळणी, त्याचबरोबर जी स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षा यामध्ये सहभागी होऊन मॉम सारख्या परीक्षा दिल्या पाहिजे, जेणेकरून त्यांचा आत्मविश्वास वाढेल. त्याचबरोबर त्यांना आकर्षक बक्षीस सुद्धा मिळतील आणि जो काळ आहे संगणकाचा काळ, त्या संगणकाच्या काळामध्ये त्यांना जे ज्ञान आहे ते अपडेट, त्यांचं अपडेटेड नॉलेज त्यांना मिळेल. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये सुद्धा यशस्वी होतील. श्री कम्प्युटर म्हणजे संतोष चौधरी सर यांनी विविध स्पर्धा संगणकाच्या साह्यानं कोणत्या घ्यायच्या याचंही नेहमी ते वेळोवेळी मार्गदर्शन करतात.
तर माझ्या मुलीनं धनश्री शिवा सोळंकीनं भाग घेतला. ते पेपरमध्ये ॲड आली की अं, सर्वांनी भाग घ्या आणि या संधीचा लाभ घ्या. मग मी संतोष सर सरांना फोन लावला आणि संतोष सरांना फोन करून विचार विचारलं. संतोष सर म्हणले, मी काही काळजी करू नका, फीसची फीस भरतो मी. मग तिला मग सहभाग नोंदविला. मग सहभाग नोंदविल्याच्या नंतर अं, तिनं अं, अभ्यास करून प्रश्न सोडविले आणि तिला व्यवस्थित मार्गदर्शन, संतोष सरांच्या मार्गदर्शनाने तिला मग अं, अभ्यास करून तिला नंबर आला, म्हणून तिचं स्वागत आज झाले. बस एवढंच.
वीस ते पंचवीस वर्षापासून जिंतूर या ठिकाणी संगणकीय क्षेत्रामध्ये एक नवीन क्रांती घडविण्याचा नियमित प्रयत्न करणारे असे संतोष चौधरी सर आहे या आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
महाराष्ट्र ऑलिम्पियाड नोबेल ही परीक्षा जी एम के सी एल प्रत्येक वर्षी इयत्ता पाचवी ते दहावीच्या दहावीच्या विद्यार्थ्यांना आयोजित करतो. ज्या मागचा उद्देश असा आहे की आपल्या भारतामध्ये जे नोबेल पारितोषिक विजेते कमी आहेत, तर या माध्यमातून विद्यार्थ्यांचा वैयक्तिक व सार्वभौमिक विकास होऊन त्यामध्ये त्यांनी जास्तीत जास्त पार्टिसिपेट करून प्रायोगिक जे प्रयोगशाळेचे जे शिक्षण दिलं जातं, त्या ज्या अद्ययावत लॅब्स राहतात, त्याचं मार्गदर्शन या छोट्या छोट्या किटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी घ्यावं आणि त्यामध्ये चांगलं पारंगत होऊन विद्यार्थ्यांनी आपल्या देशासाठी कुठं ना कुठं आपण काहीतरी एक चांगल्या मोठमोठाले अचिव्हमेंट्स घेऊन आपणही त्या नोबेल पारितोषिककडे वाटचाल करून या छोट्या छोट्या अशा ज्या टेस्ट घेतल्या जातात, त्या सर्व विद्यार्थ्यांनी अशा टेस्ट द्यावा व आपल्या देशाचं नाव तसेच गावाचं नाव, जिल्ह्याचं नाव, राज्याचं नाव हे उज्ज्वल करून अशा परीक्षेला सहभाग नोंदवावा, ही माझी विनंती.
मध्ये या ठिकाणी श्री कम्प्युटर मागील पंचवीस वर्षापासून या ठिकाणी सेवा देत असतो आणि तो उत्तम सेवा देत असल्याची सर्व जिंतूरकरांना देखील ज्ञान आहे. त्यांचं एकच म्हणणं हेच आहे की जिंतूर तालुका हा अतिशय शिक्षणाच्या क्षेत्रात मागासलेला क्षेत्र आहे आणि त्यातच या ठिकाणी संगणकीय क्षेत्रात तर फार महाग राहिलेला आहे. त्यामुळे तळागाळातील वाडी तंडे वस्तीतील विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी याची नोंद घेऊन येणाऱ्या वर्षापासून प्रत्येक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अशा परीक्षेतून आपल्या विद्यार्थ्यांचं भवितव्य घडविण्याचा प्रयत्न आपण करू शकता असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे येण्याच्या युगामध्ये टिकायचं असेल तर या ठिकाणी अशा स्पर्धेतूनच आपण पुढे जाऊ शकतो. त्यामुळे आपण सर्वांनी याचा निश्चितच फायदा घ्यावा असं सर्वांचंच आवाहन केलेलं आहे. दरम्यान जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी माझे सहकारी पत्रकार मित्र सचिन रायपत्रेवार, मी शेख अलीम, जिंतूर.